मृत्यूनंतर काय होतं हा एक असा प्रश्न आहे मला वाटतं ज्याने आपल्याला सगळ्यांनाच कधी ना कधी विचार करायला लावलाय.
खरंय, अगदी आदिम काळापासून हा प्रश्न आहे.
आज आपण बघूया की गौतम बुद्ध याबद्दल काय म्हणायचे, म्हणजे त्यांचा दृष्टिकोन काय होता. आपल्याकडे काही बौद्ध ग्रंथ आहेत, काही संदर्भ आहेत.
हो, त्या आधारावर आपण बोलू शकतो.
त्या आधारावर आपण हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया, म्हणजे बुद्धांनी या गूढ प्रश्नाकडे कसं पाहिलं.
हो, पण हे सुरुवातीलाच सांगणं महत्वाचं आहे की बुद्धांनी असं सरळसोट उत्तर की हो किंवा नाही असं दिलं नाहीये बहुतेक वेळा.
अच्छा.
त्यांचा भर जास्त करून अम, अधिक सूक्ष्म विचार, तत्वज्ञान आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रॅक्टिकल मार्ग काय आहे यावर होता.
प्रॅक्टिकल मार्ग.
म्हणजे म्हणजे प्रत्यक्ष अनुभव आणि आत्ताच्या जीवनातलं दुःख कसं संपवायचं यावर त्यांचा फोकस जास्त होता.
अच्छा, म्हणजे त्यांनी मग ह्या थेट प्रश्नांना काय म्हणतात त्याला, बगल दिली का?
हो, अगदी.
जसं विचारलं जायचं की मृत्यूनंतर अस्तित्व आहे की नाही, आत्मा आहे की नाही.
हो, अगदी. अनेकदा त्यांनी मौन पाळलं यावर, ज्याला आर्य मौन म्हणतात.
आर्य मौन, हां. पण हे मौन का? म्हणजे काहीतरी कारण असेल ना?
हो, बुद्धांनी हे स्पष्ट केलंय की हे जे प्रश्न आहेत ना, जसे की जग कधी सुरू झालं किंवा मेल्यावर काय होतं, हे आपल्याला दुःखमुक्तीसाठी थेट मदत करत नाहीत.
ओके.
उलट आपण अशा तात्विक चर्चेत अडकून पडतो आणि आपलं लक्ष मूळ ध्येयापासून दूर जातं.
मूळ ध्येय म्हणजे दुःख संपवणं?
बरोबर. त्यामुळे त्यांनी हो किंवा नाही असं स्पष्ट उत्तर देणं टाळलं. खूपच काय म्हणू, व्यावहारिक दृष्टिकोन होता त्यांचा. जे आत्ता उपयोगी नाही त्यात वेळ नको.
समजलं. म्हणजे जे प्रत्यक्ष अनुभवाच्या पलीकडचं आहे किंवा दुःख कमी करण्यासाठी थेट महत्वाचं नाही, त्या चर्चा टाळा, साधनेवर लक्ष द्या, हा विचार दिसतोय.
अगदी.
बरं, मग याच संदर्भात बुद्धांची खूप महत्वाची संकल्पना आहे, प्रतित्य समुत्पाद. ऐकले मी, ही नक्की काय आहे आणि तिचा मृत्यू किंवा पुनर्जन्माशी काय संबंध?
हां, प्रतित्य समुत्पाद हा खूप खोल विषय आहे. त्याचा सोपा अर्थ आहे, हे असल्यामुळे ते होतं. म्हणजे कोणतीही गोष्ट आपोआप होत नाही, तिच्या मागे कारण असतं.
कारण कार्य संबंध.
बरोबर. एक साखळी आहे ही. आणि याचनुसार जोपर्यंत आपल्या मनात अज्ञान आहे, अविद्या, तृष्णा म्हणजे तीव्र इच्छा आहे, आसक्ती आहे, तोपर्यंत आपण कर्म करत राहतो आणि ही कर्म संस्कार म्हणून साठतात.
हं.
मृत्यूनंतरही चेतनेचा प्रवाह पुढे चालू राहतो आणि मग पुनर्जन्म होतो.
अच्छा, यालाच भवचक्र म्हणतात, जन्ममरणाचं चक्र?
हो, तेच हे भवचक्र. आणि इथेच ती अनात्मा किंवा अनत्ता ही संकल्पना पण येते.
हो, ती पण ऐकलीये. म्हणजे आत्मा नाही.
बौद्ध धर्मानुसार अशी कोणती एक स्थिर, न बदलणारी आत्मा किंवा मी अशी गोष्ट नाहीये.
जे आहे ते पाच स्कंधांचा, म्हणजे रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान यांचा सतत बदलणारा प्रवाह आहे.
बाप रे, म्हणजे आत्मा नाही पण तरी कर्मांमुळे चेतनेचा प्रवाह आणि पुनर्जन्म सुरू राहतो.
हो, तो प्रवाह कर्मांच्या प्रभावामुळे नवीन रूप घेतो, पण त्यात काहीतरी शाश्वत तत्व आहे असं नाही.
बरं, मग ज्यांनी निर्वाण मिळवलं त्यांचं काय होतं? जसं स्वतः बुद्धांचं झालं, परिनिर्वाण म्हणतात त्याला, बरोबर?
बरोबर. निर्वाण म्हणजे काय, तर तृष्णा, द्वेष, अज्ञान या सगळ्याचा पूर्णपणे नाश होणं.
हं.
मग जेव्हा हे मूळ कारणच संपतं तेव्हा नवीन कर्म तयार होणं थांबतं आणि त्यामुळे पुनर्जन्माचं चक्र पण थांबतं.
म्हणजे पुन्हा जन्म नाही.
नाही. ज्यांनी निर्वाण मिळवलंय त्यांचा मृत्यूनंतर पुनर्जन्म होत नाही. याच अंतिम मुक्तीला परिनिर्वाण म्हणतात. महापरिनिर्वाण सुत्तात बुद्ध स्वतः म्हणतात, आता पुन्हा जन्म नाही.
पण मग ती अवस्था काय असते? म्हणजे ती व्यक्ती कुठे जाते?
याचं खूप छान उदाहरण मिलिंद प्रश्नोत्तरामध्ये आहे. भिक्षू नागसेन राजा मिलिंदला सांगतात की जशी विझलेली ज्योत कुठे गेली हे सांगता येत नाही.
हो. हम्म. हम्म.
ती पूर्वेला गेली, पश्चिमेला नाही, ती फक्त विझते.
हम्म. हम्म.
तसंच परिनिर्वाण प्राप्त व्यक्तीचं काय होतं हे शब्दात नाही सांगता येत.
हम्म.
ती स्थिती अस्तित्व आणि नास्तित्व या दोन्हीच्या पलीकडची आहे.
हम्म. हम्म.
ती शून्य नाही, पण ती काय आहे हे आपल्या नेहमीच्या भाषेत, संकल्पनांमध्ये मांडता येत नाही.
म्हणजे अ, थोडक्यात सांगायचं तर बुद्धांच्या शिकवणीनुसार शाश्वत आत्मा नाही, कर्मांप्रमाणे हा चेतनेचा प्रवाह पुनर्जन्म घेत राहतो.
बरोबर. हो.
पण जेव्हा अज्ञान आणि तृष्णा संपतात तेव्हा निर्वाण मिळतं आणि मग मृत्यूनंतर परिनिर्वाण होऊन हे जन्म मरणाचं चक्र हे कायमचं थांबतं.
अगदी बरोबर. पण या सगळ्या तात्विक चर्चेच्या पलीकडे जाऊन मला वाटतं सर्वात महत्त्वाचा संदेश हा आहे की मेल्यावर काय होईल किंवा आत्मा आहे का नाही या गूढ प्रश्नांमध्ये अडकून राहण्यापेक्षा आत्ता आपल्या जीवनात जे दुःख आहे ते ओळखणं आणि ते संपवण्यासाठी बुद्धांनी जो मार्ग दाखवलाय, अष्टांगिक मार्ग, त्यावर चालणं जास्त महत्त्वाचं आहे.
हं. हं. म्हणजे सिद्धांतापेक्षा साधना महत्वाची.
अगदी. ज्ञानापेक्षा प्रत्यक्ष अनुभव, प्रज्ञा महत्त्वाची.
खरंय, मृत्यू आणि अस्तित्वासारख्या मोठ्या प्रश्नांकडे बघण्याचा हा एक खूप वेगळा आणि जास्त व्यावहारिक दृष्टिकोन वाटतो. गूढतेत रमण्यापेक्षा वर्तमानात काय करायचं यावर भर.
हो, आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो.
हं.
बुद्धांनी आपल्याला अज्ञात गूढ प्रश्नांऐवजी ज्ञात मार्गावर, म्हणजे दुःखमुक्तीच्या साधनेवर लक्ष केंद्रित करायला सांगितलं. आजच्या जगात बघा किती अनिश्चितता आहे, किती मोठे सामाजिक वैयक्तिक प्रश्न आहेत आपल्यासमोर.
हो, खरंय.
अशा वेळी हे हा जो व्यावहारिक दृष्टिकोन आहे, प्रत्यक्ष कृतीवर भर देणारा, याचा आपल्या आयुष्यात